मी पल्लवी सेनगावकर. आपण पाहत आहात सन माय मराठी न्यूज लाईव्ह, जनापासून मनापर्यंत सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज. आपल्या नांदेड शहरामध्ये लवकरच Yashoda Hospital Hitech Cityचे सर्व उपचार मिळतील. यशोदा हायटेक सिटी चे डॉक्टर यांनी पत्रकारांशी बोलताना पत्रकार परिषदेमध्ये सांगितले आहे. आपण डॉक्टर यांच्याकडून सविस्तर जाणून घेऊया.
वर्षाखालील दहा महिलांमध्ये सात ते आठ महिलांना रक्तहीनताचा त्रास असतो आणि पुरुषांमध्ये प्रत्येक दहा पुरुषांमध्ये तीन ते चार पुरुषांना रक्तहीनताचा त्रास असतो. बऱ्याच वेळा आपण काय म्हणतो, माझा लेझी, आळशी हा माझा स्वभाव आहे. ऍक्च्युअली ते चुकीचं आहे. आळस स्वभावाच्या व्यतिरिक्त आपल्या आरोग्य प्रॉब्लेममुळे पण असू शकतो, रक्तहीनतामुळे असू शकतो. आपण सारा सगळं जीवन रक्तहीनता याच्यावर आपल्या आपल्याला अज्ञान असल्यामुळे आपण आळस ह्या नावाने त्याला ओळखून हा माणूस आळशीच आहे म्हणून त्याला आयुष्यभर निर्लक्षित करण्यात येतं. हे चुकीचं आहे. बऱ्याच गोष्टी रक्ताचे जे आजार आहेत, मग अप्लास्टिक ॲनिमिया म्हणजे बोन मॅरो फेल्युअर, ॲनिमिया रक्तहीनता, प्लेटलेट पेशी कमी होणे, असे विविध आजार आहेत. रक्ताचे कर्करोग, रक्ताचा कर्करोग हा एक आजार नाहीये, पाचशे पेक्षा जास्त सबटाईप आहे. आता मी नाव न घेता माझ्या धर्माबादचा एक बालक आहे जो गत सात वर्षापासून ह्या रक्ताच्या सी एम एल नावाच्या कर्करोगावर ट्रीटमेंट घेतोय. तो आज आपल्यासोबत इथं आहे. सगळं बांध सगळं पत्रकार बांधवांना विनंती आहे की नाव न घेता, फोटो न घेता फक्त तुम्ही मुद्दा समजण्याचा प्रयत्न करा. सात वर्ष रक्ताचा कर्क कर्करोग, रक्ताचा कॅन्सर, नुसत्या टॅबलेट घेऊन तीन ते सहा महिन्यातून एकदा मला भेटतो. एकदम निरोगी, नॉर्मल आणि बाकी त्याच्या वर्गातल्या सगळ्या मित्रांसारखा तो हुशार आणि वर्गामध्ये दरवर्षी पहिल्या तीन मध्ये येणारा तो मुलगा आहे. तो आपल्यासोबतच आहे, मागं बसलाय. होऊ शकतो, पण जर व्यवस्थित आपण त्याच्यावर उपचार केल्यास पूर्णपणे क्युअर, कंप्लीट, शाश्वत परिष्कार होण्याची शक्यता नव्वद टक्के आहे. आज आपण दोन हजार पंचवीस अत्याधुनिक जगामध्ये वावरत आहोत, राईट सर? तर आज माझे कलिग आहेत, हे पण डॉक्टर आहेत, वाघमारे सर, नांदेड जिल्ह्याचे. ह्यांचं बोन मॅरो ट्रान्सप्लांट चार वर्षापूर्वी करण्यात आलं. आज एक प्राणघातक आजार A M L, acute myeloid leukaemia, blood कॅन्सरमध्ये सर्वात घातक हा कॅन्सर, पण ट्रीटमेंट झाल्यानंतर बोन मॅरो प्रत्यारोपण, बोन मॅरो ट्रान्सप्लांट झाल्यानंतर चार वर्षापासून सर एकदम नॉर्मल आहेत. कम्प्लिटली आपलं प्रॅक्टिस, आपलं क्लिनिक यशस्वीरित्या पहिले जसे होते त्याच्यापेक्षा जास्त जोमाने आणि जोशाने सर चालवत आहे.
एक इंग्रजीमध्ये खूप फेमस म्हण आहे, सीइंग is believing. जे आपल्याला बाप दाखव नाही तर श्राद्ध कर, असे एक मराठीमध्ये पण म्हण आहे. जे आपण बघतो त्याच्यावर आपला विश्वास बसतो, राईट? तर आमचा हा प्रयत्न आहे यशोदा हॉस्पिटलतर्फे की बाबा ह्या जागतिक कर्करोग दिनानिमित्त हा आजार मुख्यतः रक्ताचा कर्करोग नव्वद टक्के पंच्याण्णव टक्के पूर्णपणे बरा होणारा, क्युअर होणारा आहे. उपचार केल्यानंतर हे रुग्ण रुग्ण नसतात, ते आपल्यासारखे आपले बंधू भगिनी नॉर्मल आरोग्यवान पर्सन्स होतात आणि ते आपल्यासारखंच काही अचीव करू शकतात. तुम्हाला एक एक्झाम्पल सांगतो. रिकाको इकी, पी व्ही सिंधू बद्दल सगळ्यांना माहित आहे, राईट? ती तेलंगणाची आहे, पण पूर्ण भारतभर गल्लीच्या बच्चा बच्चांना माहित आहे. कारण काय, ती भारताची गौरव महिला आहे. टोकियो ऑलिम्पिक्स दोन हजार वीस मध्ये त्यांना सिल्वर मेडल प्राप्त झालेले आहे, है ना, बॅडमिंटन मध्ये. त्याच टोकियो ऑलिम्पिक मध्ये रिकाको इकी नावाची, तुम्ही गुगलमध्ये आज तुमच्या प्रत्येक जनसामान्याकडे एक पॉवर हाऊस आहे मोबाईल, शिक्षित असो अशिक्षित असो, चॅट जीपीटी मध्ये टाका, जे मला शिकायला तीस वर्ष लागले तुम्हाला तीस सेकंदात सगळी माहिती मिळते. करेक्ट आहे की नाही? त्याचा वापर जसा करताल तसा तुमचा फायदा होईल. तशा तर रिकाको इकी ह्या महिलेला एएमएल हा प्राणांतक ब्लड कॅन्सर झाला होता दोन हजार अठरा मध्ये. सहा महिने उपचार करून, ट्रीटमेंट करून ती दोन हजार वीसच्या सेम पी व्ही सिंधूने जिथं सिल्वर मेडल साध्य केलं त्याच टोकियो ऑलिम्पिक्स मध्ये तिला सिल्वर मेडल स्विमिंग मध्ये मिळालं. तर जस्ट तुम्ही कल्पना करा, रक्त कॅन्सर, रक्ताचा प्राणघातक कर्करोग ट्रीटमेंट केल्यानंतर असाध्य अशी अचिव्हमेंट पण एखादा व्यक्ती करू शकतो.
जयशेटवार, सिनियर हिमॅटॉलॉजिस्ट आणि बोन मॅरो ट्रान्सप्लांट तज्ज्ञ, Yashoda Hospital Hitech City हैदराबादमधनं आलेला आहे. आज जागतिक कर्करोग मास या निमित्त आपण आज नांदेडमध्ये अ, पत्रकार पत्रकार परिषद आयोजित करण्यात आली होती. रक्ताचे विविध प्रकारचे आजार असो, रक्ताचे कर्करोग असो, रक्ताचे प्राणघातक आजार जसे aplastic anemia, immunodeficiency disorders, blood cancer, leukemia, lymphoma, myeloma या सर्व आजारांवरती आज आजच्या घडीला अत्यंत प्रभावी आणि अ, खूप हायली सक्सेसफुल म्हणजे नव्वद पंच्याण्णव टक्के क्युअर असलेले विविध अ, चिकित्सा पद्धती अवेलेबल आहेत. Bone marrow transplant, immunotherapy, targeted therapy, conventional म्हणजे जुनी किमोथेरपी या सगळ्या चिकित्सा पद्धतीद्वारा रक्त रक्ताचे विविध आजार किंवा रक्ताचे कर्करोग हे पूर्णपणे ठीक होण्याची शक्यता नव्वद ते पंच्याण्णव टक्के आहे.
So blood cancer is not the end of the road. I will say it is a beginning of a new journey with a new perspective. हा एक blood cancers are highly curable, blood disorders are highly curable. रक्ताचे आजार पूर्णपणे बरे होतात, रक्ताचे कॅन्सर पूर्णपणे बरे होतात. बोन मॅरो ट्रान्सप्लांटची शक्य सक्सेस होण्याची शक्यता नव्वद टक्क्यापेक्षा जास्त असते. हा पॉझिटिव्ह मेसेज आपल्या पत्रकार बंधूद्वारे जनसामान्यापर्यंत, म्हणजे मी नांदेड जिल्ह्याचा नांदेड अ, येथे धर्माबाद येथे धर्माबादचा रहिवासी आहे आणि माझ्या मराठवाड्याच्या सर्व जनसामान्यांपर्यंत ही पॉझिटिव्ह मेसेज, हा पॉझिटिव्ह धडा आपण सर्वांपर्यंत पोहोचवावा ही आपल्या सर्वांना विनंती.
रक्तातील सगळ्यात घातक कोणता कर्करोग आहे?
ए एम एल हा रक्तातला सर्वात घातक कर्करोग आहे आणि नाही नव्वद टक्के ए एम एल ह्या आजारावर बोन मॅरो ट्रान्सप्लांट ह्या चिकित्सा पद्धतीद्वारा क्युअर होण्याची शक्यता नव्वद ते पंच्याण्णव टक्के असते. Thank you, thank you.